रेडी.
चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील बेलगाव येथील अंडरग्राऊंड कोळसा खाणी Sunflag Iron Steel and Cooperative Limited underground मायनिंगद्वारे घातक वायू प्रदूषण होऊन राहिलेले आहे. हा घातक वायू प्रदूषणामुळे तेथील आजूबाजूच्या गावातील नागरिकांच्या आरोग्याला खूप मोठा फटका बसलेला आहे. त्यांच्यावरती याचे दूषित परिणाम होऊन राहिलेले आहे. आम्ही विभागीय आयुक्त यांना तक्रार केलेली आहे, जिल्हाधिकारी साहेब यांना तक्रार केलेली आहे व सदस्य सचिव, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, प्रादेशिक अधिकारी तानाजी यादव यांना सुद्धा हा तक्रार दिलेली आहे. आता आम्ही आज विचारणा करण्याकरिता आलो असताना इथे प्रादेशिक अधिकारी तानाजी यादव यांचे टाळाटाळीचे उत्तर दिसलेले आहे. त्या सनफ्लॅग कोळसा खाणीसोबत का यांची साठगाठ आहे हे आम्हाला माहिती नाही. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे का तत्काळ हा सनफ्लॅग कोळसा खाणीवरती कठोर कारवाई करण्यात यावी व तत्काळ बंद करून तेथील नागरिकांना न्याय देण्यात यावा. संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेश बेले यांची मागणी आहे.
Sunflag Iron and Steel Cooperative Limited, Belgaum underground coal mines याद्वारे कोल माइन्सचे घातक रासायनिक सल्फर युक्त पाणी इथे सोडले जाते. येथून हा गावच्या नाल्यामध्ये मिश्रित होते. हे एक शोकांतिका आहे. Sunflags Iron and Steel Cooperative Private Limited, Belgaum underground coal mines या नाल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रासायनिक ॲसिडयुक्त द्रव्य WC Sunflags underground coal माइन्सद्वारे सोडून राहिलेले आहे.